आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. अंबरनाथच्या मोरिवली M I D सीत निकाकेम कंपनीत गॅस गळती झाल्यामुळे अंबरनाथ शहरात केमिकलचा धूर पसरल्याची घटना गुरुवारी रात्री घडली होती. या घटनेनंतर आज आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी कंपनीची पाहणी करत एम पी सी बी अधिकाऱ्यांवर चांगलेच संतापले. यावेळी मोरिवली एम I D सीत असलेल्या धोकादायक कंपन्या बंद करण्याची मागणी स्थानिक रहिवाशांनी केली. अंबरनाथच्या मोरिवली एम I D सीत निकाकेम नावाची रासायनिक कंपनी आहे. गुरुवारी रात्री अंबरनाथ शहरात मोठ्या प्रमाणात रासायनिक धूर पसरल्यानंतर हा धूर निकाकेम कंपनीतूनच येत असल्याचं अग्निशमन दलाच्या जवानांनी शोधून काढलं. यावेळी हा धूर ऑइलच्या दोन ड्रममध्ये पाणी पडल्यामुळे येत असल्याचं सांगण्यात आलं. यानंतर आज सकाळी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी कंपनीची पाहणी केली. तसेच एम पी सी बी अधिकाऱ्यांवरही चांगलीच आगपाखड करत अंबरनाथकरांच्या जीवाशी खेळू नका असे खडे बोल सुनावले. याबाबत मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आमदारांचा हा संताप पाहून अधिकाऱ्यांची मात्र बोलती बंद झाली. यानंतर निकाकेम कंपनीसह प्रदूषण करणाऱ्या अन्य कंपनींची तपासणी केली जाईल आणि त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया एम पी सी बीचे प्रादेशिक अधिकारी राजू राजपूत यांनी दिली.
कंपनीमध्ये पाहणी केली, दोन ड्रम लिकेज आले आढळलेत आम्हाला. त्यातनं फ्यूम ॲसिड जनरेशन झालेलं आहे आणि फ्यूम पसरलेलं आहेत. कंपनी निष्काळजीपणामुळे कोणी नसल्यामुळे हा प्रकार झाला आहे. कंपनी बंद होती सात वाजता, सहा नऊ ते दहाच्या दरम्यान प्रकार झालेला आहे. त्याला आम्ही त्यांच्या कंपनीवरती ॲक्शन घेणार आहोत, बंद करणार आहोत पुढील ॲक्शन. त्यांचं पाहणी करून त्यांचा अहवाल आम्ही देऊ वरती वरिष्ठ लेवलला आणि त्यांच्यावर परत ॲक्शन घेऊ.
अधिकाऱ्यांनी शाळा घेतल्यानंतर आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी संपूर्ण कंपनीची पाहणी केली. यावेळी स्थानिक रहिवाशांनी मोरिवली एम I D सीतील प्रदूषणकारी कंपन्या बंद करण्याची मागणी केली.
साहेब, खरं सांगायचं म्हणजे आमच्या मोरच्या तिन्ही बाजूनी केमिकल झोन आहे. सर्व लहान छोट्या छोट्या कंपन्या आहेत. आम्हाला रात्र ब- बाराच्या नंतर एवढं गॅस सोडतात का लोकांना जेवणाला वगैरे खूप त्रास. आमची भांडी आहे पितळेची किंवा तांब्याची, अशी काळी काळी होतात. आज जो रातचा प्रकार झाला आहे, निकम केम क कंपनी आहे, इथं मग आज जाऊन बघा, त्याच्याकडे काही जे सेफ्टी पाहिजे काही नाही आहे. आणि आमच्या गावाला एवढा त्रास होतो आहे ते आता आम्हाला सवय झालेली आहे, आमचा जन्म इथे गेला आहे. पण या अं, शासनाने या केमिकल कंपनीमध्ये काय ते उचल घ्यावून आम्हाला या त्रासातून मुक्त करा, ही आमची विनंती आहे.
मी इथे मोरोली गावातलीच आहे, त्यामुळे हमेशा इथे पोल्युशन होतच असतं कंपन्यांचं. आणि आता निसर्ग ग्रीनमध्ये आम्ही जवळजवळ तीन हजार फॅमिलीज राहतो आणि इथून जो गॅस येतो, तर रात्री जो गॅस सोडला तर त्यामुळे काही जणांचे पडदे देखील काळे झालेले आहेत. आमदार साहेब आणि खासदार साहेब यांनी प्रयत्न करून त्या कंपन्या बंद केल्या होत्या, परंतु काही जणांच्या वर्चस्वामुळे त्या कंपन्या पुन्हा चालू करण्यात आलेल्या आहेत. आमची पितळेची भांडी, तांब्याची भांडी सगळी काळवटत आहेत, पुन्हा श्वास घ्यायला त्रास होतोय, टी व्हीचं प्रमाण वाढतंय आजाराचं, आणि बरेच असे श्वसनाचे आजार लोकांना होत आहेत.
हे एम आय डी सीचा रोजचा रात्री बाराच्या नंतर घसा दुखणे, डोले जळजळणे हा प्रकार इथं रोजचाच चालू होता. गेल्या मागच्या सहा महिन्यात हा त्रास काहीच नव्हता लोकांना, पण हे आता ह्या टायमाला ह्या कंपन्या एवढ्या मजूर झाल्यात काही एम पी सी बीलाही जुमानत नाही इथे. आम्ही वारंवार कंप्लेंटी करूनसुद्धा एम पी सी बीवाले काही इथं लक्ष घालत नाही आहे. ही बाजूची कंपनी कलर गेमवाली ती एका महिन्यात परत चालू केली ताई सहा महिन्यांची नोटीस देऊन. आविद्युत ते तिच्यावर कारवाई आम्हीच करायला लावली होती. इथे बाई मागं कट्टा बांधला गटारीमध्ये, त्याचीही कंप्लेंट आम्ही केली होती, त्याच्यावर पण काही ॲक्शन नाही आहे. परत हे बाजूचे जे शेड मारलेत आम्ही स्वतः एम आय डी सीमध्ये जाऊन कंप्लेंट करून आलो आहे, त्याच्यावर पण काही ॲक्शन घेत नाही लोक. म्हणजे या लोकांना काहीतरी चालू असेल ना या कंपन्यामधून, हे आम्हालाही समजतं काही ना काही चालू आहे यांना, पण ही लोकं मग कारवाई का नाही करत? जेव्हा आम्हाला नागरिकांना एवढा त्रास होतो इथे, आम्ही वारंवार कंप्लेंटी करूनसुद्धा ही लोकं ॲक्शन घेत नाही, म्हणजे काय यांचं?
काल रात्री साडेआठ नऊ ते दहा अकरा बाराच्या मध्ये ह्या निकेम कंपनीमधून त्यांच्या निष्काळजीपणामुळे त्या ठिकाणी वायुगळती झाली आणि पूर्ण अंबरनाथचा पूर्व भाग अदृश्यमय झाला होता आणि लोकांना खूप त्रास झाला. आज अधिकारी या ठिकाणी आम्ही घेऊन आलो, त्यांनी सांगितलं की या निष्काळजीपणामुळे झालेलं आहे. गेले दोन चार महिने इथल्या पाच सहा कंपन्या बंद होत्या, पुन्हा त्या चालू झालेल्या आहेत त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून. त्या आम्ही आज सर्वच नागरिकांनी सांगितले की बाबा त्या सर्व कंपन्या बंद करा, जेणेकरून आमच्या या पूर्व भागातील आणि बाजूची जी काही ब मोरोली गाव आहे त्या गावाला त्रास होतो आहे. त्यासाठी आज आम्ही सर्वच अधिकाऱ्यांना सांगितले, ज्या ज्या कंपन्या ह्या ठिकाणी केमिकल आहेत त्या नियमानुकूल आहेत का तेही पहा. आपले अधिकाऱ्यांना ऑब्झर्वेशन करून ज्या कंप्लेंट अधुरी असतील तेही करून घेण्याचं आम्ही आज या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मीच डायरेक्ट साहेबांचे मुख्यमंत्री साहेबांना या ज्या कंपन्या आहेत जे कंप्लेंट करून न करता चालू केलेले आहेत त्यांची मी स्वतः कंप्लेंट करणार आहे. हे बघा, यांचे जे अधिकारी आहेत ने नियमाप्रमाणे दररोज किंवा एक दिवसाआड प्रत्येक कंपनीमध्ये ते नियमाप्रमाणे कंपनी चालू आहे का नाही, त्यांचं सगळे ने काळजी घेतात का नाही ते कंपनीधारक केमिकल, तर ते बघणं ग गरजेचं आहे. आज त्यांच्या एका निष्काळजीपणामुळे लाखो लोकांचे जीव गेले असते, त्यासाठी त्यांची जबाबदारी आहे ना. आज ते असं म्हणू शकत नाही यांच्या निष्काळजीपणा आहे. ह्या कंपनीत कोणी वॉचमॅन पण नव्हता काल, मग ही जबाबदारी कोणाची? मालकाला किंवा कंपनीधारक व्यवस्थित काम करतोय न करतोय हे त्यांच्या अधिकाऱ्यांनी बघितलं पाहिजे ना.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.